स्वागत आहे मैत्रिणीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ओली शेंगदाणे लावून मेथीची भाजी करणार आहोत. त्याच्यासाठी मी एक जुडी मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतली आहे. सात आठ हिरवी मिरची, लसूण आणि जिरे घेतले आणि शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. तर मैत्रिणीने बघा, आपण हिरवी मिरची लसूणची पेस्ट करून घेतली आहे. पाणी न टाकता वाटली मी. हे बघा मैत्रिणी, आपण पाहिजे तसं मीठ आपल्याला लागेल तसं टाकायचं आहे. मी अर्धा चमचा मीठ टाकलेले आहे आणि अर्धा चमचा हळद पावडर. हे हे बघा मैत्रिणी, दोन मिनिटात आपण लगेच मेथीची भाजी पण टाकतोय. तर मैत्रिणींनो, हिवाळ्यात मेथीची भाजी अतिशय पौष्टिक असते आणि बाजारातही भरपूर प्रमाणात येते. त्याच्यामुळे मेथीची भाजी आपण हिवाळ्यात नक्की करत असतो. आणि आता भाजीला बघा छान उकळी आली, त्याच्यात शेंगदाण्याचा जो कूट केलेला होता हे बघा तो कूट टाकते. आणि आता दोन मिनिटं अजून उकळवते. मैत्रिणींनो बघा, अशा प्रकारे आपली मेथीची एकदम छान हिरवीगार भाजी तयार झाली. तुम्ही पण करून बघा, तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून सांगा. मैत्रिणींनो, आपण बाजरीची भाकरी करतोय. तर मैत्रिणींनो, आपण असं घट्टसर जाडसर पीठ मळलेलं आहे जरा. तर मैत्रिणींनो बघा, अशा प्रकारे आपली भाकरी पण तयार झालेली आहे. भाकरीला पलटी मारते. तर मैत्रिणींनो बघा, अशा प्रकारे आपली भाकरी पण छान गरम गरम तयार झाली आहे. भाकर टम्म फुगलेली आहे. तर मंडळींनो बघा, आजचा आमचा भाजी भाकरीचा बेत असा गरम आहे. तुम्ही पण या जेवायला. तुम्हाला भाजी भाकरी कशी वाटली नक्की कळवा. चॅनलला लाईक सबस्क्राईब करा.